नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे YouTube channel.
Dehu road cantonment board बरखास्त होऊन स्वतंत्र नगर परिषद निर्माण व्हावी यासाठी देहूरोडकर सर्वपक्षीय नागरिक कृती समितीनं कंबर कसली आहे. त्यासाठी मागील महिनाभरापासून शहरभर जनजागृती मोहीम राबवण्यात आली आहे. तसेच आज शहरात नागरिकांचा मोर्चा काढून लोकसभेचे खासदार तसेच विधानसभेचे आमदार यांना लेखी निवेदन देण्यात आले. याआधीही शिष्टमंडळानं मान्यवरांची भेट घेऊन त्यांना पत्रव्यवहार केले आहेत. देशातील एकसष्ट कॅन्टोन्मेंट बाबत तोडगा निघालेला असताना देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्डबाबत मंत्रालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमदार सुनील शेळके तसेच लष्करी अधिकारी तसेच कॅन्टोन्मेंट बोर्डाचे स्थानिक शिष्टमंडळ यांच्यासोबत झालेल्या चर्चेमध्ये अंती देहूरोड शहरामध्ये लष्कराची महत्त्वाची कार्यालय असल्यानं तसेच इतर तांत्रिक बाबी पाहता नगर परिषद किंवा नगरपालिकेमध्ये कॅन्टोन्मेंट बोर्डाचे विलीनीकरण न करता सध्याच्या घडीला देहूरोडचा कारभार कॅन्टोन्मेंट बोर्ड जैसे थे स्थितीत ठेवण्यात आलेला आहे. स्थानिक आमदार सुनील शेळके यांच्या माध्यमातून नागरिकांच्या मूलभूत गरजांसाठी राज्य शासनाकडून लागणारी आर्थिक मदत करण्यात येईल असं आश्वासन याआधी सुनील शेळके यांनी दिलं आहे. परंतु स्थानिक रहिवाशांचे आरोग्य, रस्ते, बांधकाम, राज्य आणि केंद्र शासनाच्या योजना याबाबत कुठलीही अंमलबजावणी होत नसल्यानं स्थानिक नागरिक, सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी यांनी एकत्र येत पुन्हा एकदा शासन दरबारी स्वतंत्र नगर परिषदेची मागणी केली आहे. यासाठी देहूरोड शहरामध्ये आज विराट मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. देहूरोड सवाना चौक येथून मेन बाजार सुभाष चौक ते स्वामी विवेकानंद चौक या ठिकाणी निषेध सभा होऊन या आंदोलनाची सांगता करण्यात आली. स्थानिक आमदार सुनील शेळके यांनी नागरिकांसमोर कॅन्टोन्मेंट बोर्डाचे नगर परिषद किंवा महानगरपालिकेमध्ये विलिनीकरणासाठी मंत्रालय स्तरावर येणाऱ्या शासकीय अडीअडचणींबाबत नागरिकांना स्पष्टीकरण दिले. तसेच पुढील काळात देहूरोडकरांच्या पाठीशी उभे राहून स्वतंत्र नगर परिषदेसाठी लढा देणार असल्याचं शेळके यांनी सांगितलंय. या आंदोलनात माजी मंत्री बाळा भेगडे यांनी देखील उपस्थिती लावत देहूरोड कृती समिती तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची येणाऱ्या काळात बैठक घेऊन तोडगा काढण्याचं आश्वासन दिलं. तर लोकसभेचे खासदार श्रीरंग बारणे यांनी देखील केंद्रीय पातळीवर संरक्षण मंत्री राजनाथ सिंग तसेच लष्करी खात्याशी संबंधित असल्या इतर महत्त्वाच्या केंद्रीय मंत्र्यांसोबत देहूरोड महानगरपालिका किंवा स्वतंत्र नगर परिषद व्हावी यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. राज्य शासनाकडून स्वतंत्र नगर परिषदेची मागणी केंद्र शासनाकडे करावी आणि त्याचा पाठपुरावा केंद्र शासनाकडे स्थानिक कोर कमिटीला सोबत घेऊन करणार असल्याचं बारणे यांनी आपल्या भाषणात सांगितलंय. देहूरोडकरांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असलेल्या विषयाबाबत कृती समितीकडून खासदार श्रीरंग बारणे, आमदार सुनील शेळके तसेच माजी आमदार बाळा भेगडे यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलंय. यावेळी बोलताना रवींद्र शेलार, माजी नगरसेवक गोपाल तंतरपळे, माजी नगरसेवक हाजी मलंग मारी मुत्तू, बाजारपेठ व्यापारी संघटनेचे धनराज शिंदे, शिवसेना शिंदे गटाचे दीपक चौगुले, माजी नगरसेवक अमीन शेख, माजी नगरसेवक तसेच कृती समितीचे संयोजक असलेले रघुवीर शेलार, ॲडव्होकेट कृष्णा दाभोळे, कैलास गोरवे, संजय पिंजन आदी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. आंदोलनावेळी अनुचित प्रकार घडू नये म्हणून देहूरोड पोलिसांनी कडेकोट असा पोलीस बंदोबस्त लावलेला होता. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.